अमळनेर विधानसभा मतदारसंघात 320 मतदान केंद्रे असून 160 ठिकाणी वेबकास्टिंग करून त्यावर नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. यंदाच्या निवडणुकीत संगणकीकरण प्रक्रिया वाढवण्यात येऊन आठ प्रकारच्या सॉफ्टवेअर सिस्टीम ठेवण्यात येणार आहेत. अचूक निवडणूक घेणे हे शासनाचे धोरण आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाच्या निवडणुकीत अंथरुणावर खिळलेल्या आणि 80 वर्षावरील असह्य मतदारांसाठी 12 ड चा अर्ज भरून त्यांच्या घरीच मतदान कक्ष उभारून मतदान करून घेतले जाणार आहे. मतदानाच्या 4 दिवस आधी पथक जाऊन मतदारांच्या सोयीनुसार वेळेची निवड करून मतदानाच्या दिवशी त्यावेळी मतदान कक्ष तयार केला जाईल. मतदान केंद्राच्या देखभाल दुरुस्तीसाठी 5 कोटी 17 लाख रुपये अनुदान प्राप्त झाले आहे. यंदाची निवडणूक आढावामुक्त घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रत्येकाला वेळीच योग्य ते प्रशिक्षण आणि कामाची जबाबदारी याची जाणीव करून दिली जाईल. कर्मचाऱ्यांच्या पूर्वतयारी बैठकीत 68 प्रकारच्या सूचना देण्यात आल्या. निवडणुकीपूर्वी संवेदनशील व्यक्ती ओळखा, त्यांच्यावर त्याच्या क्षमतेनुसार कारवाई करा. अवैध धंद्यांवर कारवाई, क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी आदर्श आचारसंहितेची जाणीव करून द्यावी. हद्दपार करण्यात येणाऱ्या गुन्हेगारांना मतदानापासून वंचित ठेवणार नाहीत. सकाळी मतदान करून त्यांना गावाबाहेर काढण्यात यावे असे नियोजन असून त्यासंदर्भात पोलिसांना सूचना देण्यात आल्या असल्याचेही प्रसाद यांनी सांगितले. वाळूबाबत बोलताना ते म्हणाले की सतत कारवाई केली जात आहे, त्या द्वेषातून अधिकाऱ्यांना दमबाजी, हल्ले होत आहेत. जिल्ह्यात 1500 ट्रॅक्टर वाहनांना परवाने असून त्यापैकी 750 ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सिमेंट विक्रीच्या प्रमाणानुसार जिल्ह्याला 75,000 ब्रास वाळूची आवश्यकता असताना जिल्ह्यात 1 लाख ब्रासच्या वर वाळू विक्री होत आहे. 118 घाट शोधले होते, त्यात 60 घाटांवर वाळू उपलब्ध आहे. काहींची सुनावणी बाकी आहे, काहींचे टेंडर काढले आहे. पर्यावरणाच्या नियमात बसून नागरिकांना अवैध वाळूऐवजी वैध वाळू उपलब्ध करणे हे शासनाचे धोरण असल्याचेही आयुष प्रसाद म्हणाले. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या सौजन्याने 10 फेब्रुवारीपासून अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात नामदार चषक क्रिकेट स्पर्धा रंगणार असून ही खानदेशातील सर्वात मोठी अखिल भारतीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा ठरणार आहे. या चषक स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे विजेत्या टीमला 2 लाखांचे प्रथम बक्षीस, तर उपविजेत्या टीमला 1 लाखांचे दुसरे बक्षीस, तसेच मॅन ऑफ the सिरीजला 11 हजारांचे बक्षीस व ट्रॉफी दिली जाणार आहे. अमळनेर क्रिकेट असोसिएशनच्या वतीने ही राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा होत असून या निमित्ताने राज्यभरातील नामांकित संघ आजपासून अमळनेर शहरात दाखल होणार आहे. आयोजकांनी स्पर्धेची जय्यत तयारी केली असून या चषकच्या निमित्ताने आजपासून प्रताप महाविद्यालयाचे मैदान तरुणाई व क्रिकेट शौकीनांनी हाऊसफुल होणार आहे.
10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता मंत्री अनिल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील व मान्यवरांच्या उपस्थितीत स्पर्धेचे उद्घाटन होऊन लागलीच स्पर्धेस सुरुवात होणार आहे. बाहेर गावाहून येणाऱ्या सर्व संघाची निवास व भोजन व्यवस्था आयोजकांनी केली आहे. या नामदार चषकच्या निमित्ताने शशांक अत्तरदे, यश नायर यासारख्या रणजी खेळाडूंचा सहभाग असलेले नामांकित संघ देखील येणार असून या व्यतिरिक्त मुंबई, पुणे, सुरत, इंदोर येथील नामांकित संघही येणार आहेत. आज पहिल्या दिवशी संगमनेर येथील श्री श्री रविशंकर क्लबच्या अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये खेळत असलेल्या सचिन धस संघ दाखल होऊन मैदानात पहिली सलामी देणार आहे. दरम्यान मंत्री अनिल पाटील यांनी गेल्या अनेक वर्षांपासून मैदानी खेळ आणि खेळाडू यांना प्रोत्साहन देण्यासाठी अमळनेर शहरात राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेची परंपरा सुरू केली असून 50 हजारांपासून सुरू झालेले पहिले बक्षीस आता 2 लाखांपर्यंत पोहोचल्याने या नामदार चषकाची विशेष चर्चा संपूर्ण राज्यातील क्रिकेट वर्तुळात होत आहे. मंत्री अनिल पाटील स्वतः अनेक सामने पाहण्यासाठी थांबून खेळाडू आणि क्रीडाप्रेमी यांचा विश्वास वाढवणार आहेत. पूज्य साने गुरुजी शिक्षक व इतर नोकरवर्गाची सहकारी पतसंस्थेच्या सुरू असलेल्या पंचवार्षिक निवडणुकीत भटक्या विमुक्त जाती जमाती मतदारसंघातून बिनविरोध निवडून आलेले रमेश मांगू चव्हाण हे सहकार पॅनलचे अधिकृत उमेदवार असून ही विरोधक मात्र चव्हाण हे त्यांच्याच पॅनलमधून निवडून आल्याचा खोटा दावा सोशल मीडियातून करत होते. त्याबाबत खुद्द चव्हाण यांनी अमळनेर 7 न्यूजच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट करत विरोधकांना चूप केले आहे. पाहूयात.
मी रमेश मांगू चव्हाण, माननीय नानासाहेब विजयनवल पाटील, माजी केंद्रीय मंत्री यांच्या आशीर्वादाने नवलभाऊ प्रतिष्ठान या संस्थेत रुक्मणीताई कला वाणिज्य महिला महाविद्यालय या संस्थेत मी कर्मचारी म्हणून आहे. तरी साने गुरुजी सहकारी पतपेढीमध्ये माझी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सगळे सभासदांचा आभारी आहे. तुषार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनल, त्याच पॅनलचा मी अधिकृत उमेदवार आहे. माझ्याबद्दल चुकीचे गैरसमज पसरू नका. त्याच पॅनलचा मी अधिकृत उमेदवार आहे. माझ्याबद्दल चुकीचे गैरसमज पसरू नका.
तांत्रिक दोषामुळे अमळनेर तालुक्यातील पातोंडा मंडळातील वंचित असलेल्या 5000 शेतकऱ्यांच्या खात्यावर अखेर पीक विम्याची रक्कम जमा होणे सुरू झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंद पसरला आहे.
तालुक्यातील 8 महसूल मंडळांना 72 कोटी रुपये पीक विमा मंजूर झाला होता. या मंडळांपैकी 7 मंडळांना कापूस पीक विम्याच्या 25%ची रक्कम मिळाली होती. मात्र पातोंडा मंडळाची यादी पाठवताना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा तंत्र अधिकारी यांनी ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीच्या राज्य व्यवस्थापकाला पत्र पाठवून जिल्ह्यातील 27 मंडळांची यादी पाठवताना पातोंडा मंडळाची यादी स्कॅन करण्याची राहून गेल्याने या मंडळातील 5000 शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते. या संदर्भात शेतकऱ्यांनी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडे आणि जिल्हा किसान काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील यांच्याकडे समस्या मांडली होती. त्यांनी कंपनीकडे पाठपुरावा केला होता. मंत्री अनिल पाटील यांनी देखील संबंधित अधिकाऱ्यांना पीक विम्यासंदर्भात निर्देश दिले होते. पातोंडा मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अखेर हेक्टरी 8,500 रुपयाप्रमाणे रक्कम जमा होणे सुरू झाले आहे. सुमारे 6 कोटी रुपये अनुदान पातोंडा मंडळासाठी प्राप्त झाले आहे. शहरातील फापोरे रस्त्यालगत सुरू असलेल्या गावठी हातभट्टीवर अमळनेर पोलिसांनी कारवाई करत हातभट्टीचा अड्डा उद्ध्वस्त केला आहे. पोलीस निरीक्षक विकास देवरे, पोलीस उपनिरीक्षक भैयासाहेब देशमुख, पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, उपनिरीक्षक बोरकर तसेच पोलीस हवालदार चंद्रकांत पाटील, पोलीस हवालदार मधुकर पाटील, रवींद्र पाटील, दीपक माळी, मिलिंद बोरसे, महिला पोलीस अंमलदार नम्रता जरे, मोनिका पाटील या पथकाने बहादरपूर रोड आणि धरणगाव रोडवरील करंजरवाडा तसेच रामेश्वर शिवारात सदरची कारवाई करण्यात आली आहे. 2000 लिटरपेक्षा जास्तीचे रसायने जागेवरच नष्ट करण्यात पोलिसांना यश आले आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रथमेश पवार यांच्या संकल्पनेने आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख वासुदेव पाटील, पाडळसरे धरण जन आंदोलन समितीचे सुभाष चौधरी प्रमुख अतिथी होते. मुख्यमंत्री शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च न करता केक कापण्यात आला, तसेच विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी आश्रमशाळेतील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साने गुरुजी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला भेट देऊन माहिती जाणून घेतली. साने गुरुजी शाळेचे शिक्षक DK Patil व DA Dhangar यांनी अग्निशमन विभागात येऊन अग्निशमन विभाग कसे कार्य करते, कशी अग्निशमन व्यवस्था पुरवते याबद्दल माहिती घेतली तथा स्वतः त्यांनी अग्निशमन वाहन चालक, फायरमन व अग्निशमन प्रमुख यांच्या माध्यमातून तात्पुरते प्रशिक्षण घेतले. अग्निशमन प्रमुख नितीन खैरनार यांनी संबंधित विद्यार्थ्यांना संपूर्ण माहिती व प्रात्यक्षिक दिले. अग्निशमन दल प्रत्यक्ष कसे काम करते, कर्मचाऱ्यांना धोका किती, सुरक्षा कशी करावी याबाबत माहिती मिळाल्याने विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले.